हाय सर्वांना. झालं का जेवण सर्वांचं?
किती जण आहे ग?
जाऊन झोपायचं. झोप आली. कसे आहेत सर्वजण? आणि हा रात्री असं भारी कीर्तन होतं. अक्षय महाराज ओगले इतकं छान कीर्तन केलं, खरंच अक्षरशः रडायला आलं बरं का. कीर्तनाचा भागच खूप छान होता. खरंच काहीतरी जन्माला असं यावं, नाही तर काही उपयोग नाही. अक्षरशः अख्ख्या लोकांना त्यांनी रडायला लावलं गडे. अशा भारी भारी त्यांनी दृष्टांत सांगितले खरंच.
आली एक कमेंट.
राधे राधे. खरंच रात्री लय भारी कीर्तन केलं त्यांनी, उगले महाराजांनी. हॅलो, हाय दादा. अक्षरशः त्यांनी दोन अडीच तास कीर्तन केलं, पण उठू सुद्धा नाही वाटलं.
दोन अडीच तास?
हां.
दहा वाजता केलं, सात वाजता सुरू झालं.
नाही,
किती वाजता सुरू होईल?
राधे राधे दादा, तुम्ही कुठून आहात?
तुम्ही कुठून हां
आम्ही संगमनेर तालुक्यातील आहे, अहमदनगर जिल्हा. बाकीचं काय काम चालू आहे? त्यांचं युट्यूबला पण कीर्तन असतात, लय भारी कीर्तन आहे त्यांचं.
फोटो काढला का गं?
नाही.
त्यांचं पण चॅनल आहे का?
हा, त्यांचं पण आहे ना युट्यूबला.
हम्म.
अक्षय महाराज ओगले म्हणून लय भारी कीर्तन आहे त्यांचं आलं. आमच्या गावावर पहिल्यांदा आले होते.
आपण
हनुमान जयंतीनु तीनुसार सप्ताह बसलेल्या गावामध्ये.
गावात का इकडं आहे?
हा, त्याच्या गावामध्ये.
बेरवाडा म्हण मग.
पण इतकं छान कीर्तन केलं, अक्षरशः लोक रडले. बापरे, इतकं सुंदर कीर्तन.
पाच जण आहे ना?
कसे आहेत सर्वजण?
काय झालं काय माहिती, नुसते अंधार येऊ राहिलं डोळ्याला. असं भरपूर ऊन पडलेलं आहे.
आज नाही एवढं पण मग तू मागं लेवत आहे ना.
हम्म.
आज काय थोडंच आहे आज.
दोनशे पंचेचाळीस जण वॉचिंगला आहे, एक पण कमेंट नाही. कुठले कुठले दादा सांगा तुम्ही. हाय हाय दे दादा. जय शिवराय. जय शिव दादा, जय हरे. Like thank you. Shiva दादा, तुमचं चॅनल आहे वाटतं ना? मला एखादी कमेंट करा, तुम्हाला सपोर्ट करेन मी. शिवा विलॉग, बरं ठीक आहे, करेन काही आहे मी सर्च करेन आणि तुम्हाला सपोर्ट करेन मी. दीदीला चॉकलेट. शिवा दादा, कशी आहे तुमची तब्येत?
चॉकलेट आला झाला. Chocolate chocolate.
जेवण झालं का शिवा दादा? गाव कोणतं आहे ताई तुमचं? आम्ही संगमनेर तालुक्यात लोहर कसर गावे.
येल्लो.
संगमनेर तालुक्यात लोहर कसर गावे इथले आम्ही. तुम्ही कुठले शिवा दादा?
हे चांगले गहू आहे ना. त्या झटपट.
जेवण जेवण एक वाजता. लय लेट जेवता तुम्ही. आमचं जेवण सकाळीच झालं. तो पप्पाचा फोन पाय कोणाचा. पप्पाला मॅसेज पाय काय आलाय. दादा काय चालू आहे म्हणले काय माहिती. शेती का? शेती चालू आहे. हो का? पुण्याचे आहे का तुम्ही?
बाबू उचललं नाही.
आम्ही संगमनेर तालुक्यामधले ना, जवळ आहे ना.
भूमीला लावलं, भूमीला लावला, भूमीला लावला. तो आपण काय आपण आपण काय आपण
संगमनेर माहिती असं ना आम्हाला, इथून बावीस किलोमीटर आहे फक्त.
भूमीला नाही गेला, आपण आलाय. तो आला.
H P gas customer Sangita Telang.
कुठे गेला?
काय ते छत्तीसशे रुपये आहे हो छकीश बापा.
हा?
दुकान आहे भांड्याची. हो का? दुकान आहे का भांड्याची? बर बर.
हा?
काही छत्तीसशे रुपये काहीतरी आहे बाई. शेती बीती नाही का?
हा? काय ते?
छत्तीस रुपये.
छत्तीसशे रुपये कायची तरी कशाची काय माहिती पडले. एच पी गॅसचे.
H P gas.
पडले काय एवढे?
काय माहिती आता पडले काय.
येतच आहे फोन.
हा, एच पी गॅसचं. दादा, संगमनेर तालुक्यामध्ये. संगमनेर तालुक्यामध्ये.
बाबा बाबा.
हा, छत्तीसशे रुपये मोदीचे कशाचे?
हा.
ते बा पाणी देऊ का?
नाही, मायाचा फोन कर.
कोण?
माया कापकर.
माया कापकर.
आज पाणी पेट्रोल पंप.
मोदीचे कशाचे दादा? शेतकरीचे ना?
माया कापकर आहे.
लावून देऊ?
हा.
आम्ही शेतकरीचे.
लागले नाही काही.
पाहू इकडं पुन्हा.
हम्म.
मग लागेल ना.
हम्म.
माईचा फोनच बंद आहे.
ते सांगून राहिले.
लयच कट होतोय ना.
Call is currently not reachable. तुम्ही ज्या क्रमांकाला कॉल करण्याचा प्रयत्न करीत आहात त्यापर्यंत सध्या पोहोचता येत नाही.
रेंजवरच नाही.
आपके द्वारा डायल.
रेंजवरच नाही. ते फक्त ते कॉलिंगचं बटन दाबायचं आता. हा बाई, हा बाय, हे बाई, हे आहे ना कॉलिंगचं बटन दाबायचं फक्त.
योगाचा फोन आहे का?
हम्म.
हां, मोदी कशाचे पाठवते पैसे?
काय ते?
नाही नाही, ते एच पी गॅसचे पैसे काहीतरी पडेल वाटतं का काहीतरी छत्तीसशे रुपये आहे.
गॅस तो येत आहे ना?
हा, एच पीचा.
हा, गॅस बीचा. मग पैसे येतील ना त्याला?
हम्म. हा, येते ना मला.
हा, तीनशे रुपये येतील.
हम्म.
कुठला आहे काय नाव त्या?
तळेगावचं, तळेगावचं.
टाकी आठशे रुपये, नऊशे रुपये, आठशे आठशे साडेआठशे झाले काय?
मग आता निवडणूक आल्या ना त्याच्यामुळं.
बाबा, जनावर
हा.
अकराशे वर गेली होती, पण आता निवडणूक आल्या त्याच्यामुळं कमी केली असतील.
गेले. जनावर गेले पार त्या तिकडं.
नाही. जास्ती नाही बरं का?
हम्म. जायचं ना, थांब.
मग लग्न लागलं नाही तेच मेकअप करून ठेवला का? मम्मी, मी तेवढे कपडे बिपडे घाल घालून ठेवू का?
नाही भाऊ, आता ती गाई बी लात मारी पाय तुला.
कपडे घालून ठेवू का?
नको नको, एवढं लवकर.
जायचे टायमाला घालून ठेवू.
हम्म. काय करते बागावाचं बकरू कोण बागाचा? दादा, शेतीत काय काय तुमच्या आल्या? पाणी आहे का तुम्हाला शेतीला? शिवा दादा, चल इकडे चल पाहिजे. पाऊले चालती पंढरीची वाट, पाऊले चालती पंढरीची वाट, पाऊले चालती पंढरीची वाट, सुख संसाराची करुणा वाट पाऊल चालती पंढरीची वाट, पाऊल चालती.
महिला नाही का?
हा हा का बरं?
महिला नाही.
तेवढं वनिता मामीचं देऊन ये. कुठं गाव असतं तुला?
काय?
खेकडा. एवढं वनिता मामीचं देऊन ये.
तुला जायचंय का ग?
सरक ना, सरक ना उमा, ते बकरू काढ बाजूला.
भारी आहे. पिलू पा, आमचं पिलू, आमचं पिलू पा.
का लग्नाला जायचंय म्हणून.
तयारी चालली आहे. चांगली बाबा आले का ग? ते बसते. मोठी कोणी ठेवलं लागली.
ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा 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 माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा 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 माऊली तुकाराम.
आणि तसेच कपडे घ्यायला जाणार आहे का आता तुम्ही?
हम्म.
आले पण
कोणाच्या?
त्या काय म्हणत होते ते? काय होते ते ना?
रेशमाच्या.
हा, रेशमा गावचीच नाही.
सुषमा लहान आहे, रेशमा मोठी.
मला गावाला ते काय
पप्पा ग,
गेले का लग्नाला?
आवाज दे बरं पप्पाला.
अगं, कपडे
पप्पाला म्हणा भाऊला घेऊन जाय.
माझ्या माझा पाया.
हो ही जातो मी वा.
अरे नाही तिथे
नाही बाई, मी नाही. हा नाही बाई, मी नाही जात.
लग्नाला जायला वनिता ते वनिताच फक्त कोण नाही मला नाही येत ना.
मी नाही जात. नाही, तुमची तुम्ही जा. जा ना मग तुम्ही हो ना. हा मग शिवते मी. माया कुठे असतील घरी.
नाही पाहिलं का आम्हाला गेली ती.
नाही नाही हां नाही, कुठं नाही काम आहे घरीच ते वा.
पप्पा आम्हाला गेली मम्मी.
पण
आता आहे का रे घरी?
गाड्यांना लागली अत्यंत गावात गेले लग्नात.
दुसरी पॅन्ट घाला.
नाहीच आहे.
मग नका येऊ.
एवढं प्लांट असून पप्पा नाही म्हणते.
आता काय उपयोग आहे त्या एक फाटून जाईन त्या मस्त
ह्या पॅन्ट या.
हा, शाळेत कसं आलं होतं मग?
ते शाळा आले की नाही तर
असं कोण यायचं या पॅन्टीवर, त्याला काय होत?
फाटेल.
लोकांना होती.
येडा अशोक,
काय नाव ठेवायचे?
हम्म येडवलं म्हणा आता.
काय नाव ठेवायचे तुम्ही?
येडा अशोक ना जी फाटेल.
बाय.
हीच घेतली मी, ही ना साधी.
हा ना, या घालायचे ना एवढे पॅन्ट त्याच्यातली घाला एखादी.
नाही ना. म्हणजे
ए मम्मी, माझी फ्रॉक फ्रॉक शिवायची ग.
मारते नाही पाडला.
उघड.
उठा बरं तुम्ही इथून.
मी गो निश्चित तोड एवढी.
नाही नाही
अरे पाड ना.
मी एवढं चालणे जवळ जाऊन
नाही नाही मला काय
मग पडल्या बाई
दे.
नाही नाही जाणार मी. मला
घरी घाल.
हा काऊन?
नाही, मी नाही जाणार शिवून आणायला.
हा
हम्म. उठा बरं इथून तुम्ही. आणा शिवून उठून.
वय वय
नाही नाही जर सव्वा कोण आणा शिवून त्याला दो दोन चार रुपये द्या जा.
अरे ही घाल ना साधी. अरे साधी घाल, फाटली
कुठून बसेल
मग तिच्या मशीन आहे
नाही.
कोणा
अरे घाल नाही साधी.
सव्वा क जा.
किती
तिला म्हणा लग्नाला जायचंय मला.
सुन सुन ना तुझं एवढं नाही, पाहुणे येईल तिथे.
ती देईन ना सव्वा सव्वा वाचा.
पाहुणे येईल कळत का तुला?
दिन ते सवडी सवडी लाल नाही वाटलं मला.
अरे नाव पेंटी या पण काय झालं भानगड ते येऊ नाही राहिले.
काही समजतच नाही बा तुम्हाला.
पप्पी येते का? ही येते का? ही
ती शिवायची ना फाटले ना
माहिती लावी बाप्पा आता सवडी.
म्हणजे
पैसे या ना तिला.
हा पैसे नाही ना.
पैसे दे.
मग फुकट कसं काय पाहते हो तुम्ही सगळं?
हम्म मग पेंट
माझी पण फ्रॉक मारायची लई फाटली ती.
कुठे नाही शिवणार तिथून पाच रुपये देऊ.
काय तर
माझ्या पाकिट पाच रुपये देऊ दे.
वय जाय पॅन्ट पप्पाची पॅन्ट शिवून आण मस्त सवाजी.
माझी फ्रॉक
तुझं जाय तर खरी
मी काय पाहिजे माझी.
काय तेच पैसे नाही काय.
काय ते टकले दाखवता काय ना. लाईव्ह आहे लाईव्ह.
मग हे काय असं
मग असंच असते.
गट पडू का? हं
थांबा ना पाच मिनिटं.
का बरं? हं? हे काढ टोकरी खड नेसायची उचलते.
जेवण झालं का? हा झालंय जेवण. गावात लग्न आहे एक ठिकाणी जायचंय लग्नाला. हा मिस्टर म्हणत्या गप्प बसून काय चालू आहे ऑल. हा बरी आहे त्यांची तब्येत आता. शेतात काही काम नाही आता.
मस्त कामही केलं त्यांनी.
काय ढेकळं फोडीत्या का?
खत टाकावा पागावा.
ओ.
ढेकळं नाही अजून फोडायला, कारण नांगरलेच नाही अजून ढेकळं फोडायला.
अरे खत टाकायचे अजून.
आता काय टोकरे टोकरीन वाहत आहे इथून.
ट्रॅक्टर लावायचं.
हम्म?
गरम राहिलं रे.
ए, एवढे पैसे घेऊन जा पप्पाकडले. हे बकरू नागाने सोडले पाहिजे तेव्हा त्या गायनं बसून दे नाही ते.
आपटलं कधी येणार?
चला, घेते निरोप, जायचंय लग्नाला.
आवर चल. नाही पेन नाही चल.
भाऊला काय तो बॉम्बटे मारती हिंडत, त्याचं काय जेवण खावणी जेवला तो.